गोंदिया बायपास आपले स्वागत लहान मोठे खड्डे करत आहेत. गोंदिया बायपासच्या बालाघाट रोड चौकात खड्डे आपले स्वागत करत आहेत, ज्यामुळे वाहन चालकास चांगलीच कसरत करावी लागतीये. हा चौक गोंदिया शहर, तिरोडा व मध्य प्रदेशला जोडणारा चौक आहे. या बायपासवर हजारो लहान मोठे व जड वाहनं येत जात असतात. या मार्गातून तिरोडामध्ये अदानी वीज प्रकल्प असल्याने जड वाहन जास्त येत जात असतात. हा बायपास महाराष्ट्र व छत्तीसगडला जोडणारा चौक आहे. अशावेळी यात मोठमोठे खड्डे आपल्याला दिसतात. ही समस्या काही नवीन नाही, पण पावसाचे दिवस असल्याने जागोजागी आपल्याला जास्त प्रमाणात खड्डे दिसायला मिळतात, ज्यामुळे अपघात होत असतात. जर योग्य वेळी खड्डे भरण्यात आले तर अपघात कमी होऊ शकतात. तसे आपण नेहमी बातमी पाहतो की खड्ड्यामध्ये पाणी साचल्याने अपघात झाला. कारण असं की वाहन चालकाला अंदाज नसल्याने वाहन चालकाचा नियंत्रण सुटल्याने अपघात होतो. पण लोकप्रतिनिधी व शासनाला जाग येत नाही. जेव्हापर्यंत घटना होत नाही, जर वेळोवेळी रस्त्याची पाहणी करून दुरुस्त करण्यात येणार तर अपघात कमी होऊ शकतात. लवकरात लवकर खड्डे भरण्यात यावे अशी मागणी नागरिक करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.